श्री महालक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी, तिने आपल्या घरी सतत वास करावा, आपला संसार सुखासमाधानाने चालावा म्हणून अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीचे व्रत करतात आणि त्यांना उत्तम फळ देखील मिळते. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावयाचे असते. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देवी नमः. ओम श्री क्लूम ओम धनद धन दिहिमा ओम धनदाय नमस्तुभ्यं निधी पद्माधिपाय च भवन्तु तत्प्रसादान्मय धनधान्यादी संपदा. ध्यानी घ्यावे श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापारयुगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरतचंद्रिका. ती रूपाने सुंदर होती, पण स्वभावाने गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको. नवऱ्याचं तिचं भांडणं होई. घरी वैतागली, गेली निघून रानात. तिथं पाहिलं सुवासिनींना, त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत. तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं. दुःख गेलं, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करत होती. पुढे गेली ती मरून. पुढचा जन्म स्त्रीचाच आला. पुढे भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी लग्न झालं. ऐश्वर्य हाती आलं. गर्वानं फुगली, गरिबांना विसरली. तोऱ्या मोठ्याने बोलू लागली. दासदासींवर खेकसू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनी आलं राणीला भेटावं, मागच्या जन्माची आठवण करून द्यावी, ती ओळखते का पाहावं. राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजा तिचं कौतुक करत होता. त्या दोघांना 7 मुलगे झाले. एक मुलगी झाली. मुलीचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी अचानक देवीने म्हातारीचं सोंग घेतलं. फाटकं वस्त्र लाली, हाती काठी घेतली आधाराला. हळूहळू पावले टाकीत आली राणीला भेटायला. वाड्याशी आली आणि आरोळी दिली, आहे का कोणी घरी? घालेल का कोणी घास? दासी आली बाहेर. म्हातारी दिसली समोर. तिनं विचारलं, कोण ग तू? कुठून आलीस? काय काम काढलंस? तुझं नाव काय, गाव काय, काय हवं आहे तुला? म्हातारी सांगू लागली हळूहळू आवाजातच. तशात खोकलाही येई मधून मधून. म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेहून आली इथं. राणीला भेटायचंय. कुठं आहे या राजाची राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब आहेत महालात, मैत्रिणीशी गप्पा मारत आहेत. त्यांना सांगितलं तर मलाच रागवतील. तुला कशाला भेटणार त्या? तुझा हा अवतार पाहून तुझ्यावरच खेकसतील, उनदोन बोलतील, मैत्रिणीही तुला हसतील. तू इथे बस आडोशाला थोडा वेळ. मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना. म्हातारीला राग आला होता. तीही संतापली. तुझी राणी पैशावर भाळली, माणुसकी विसरली. मागच्या जन्मी होती दरिद्री, आज झाली राणी. पण ती माझ्यामुळेच. मीच तिला देवीचं व्रत सांगितलं, तिनं ते केलं. आता देवीच्या कृपेने राणीपदावर बसली, पण देवीची आठवणही नाही तिला. तिला हा आता संपत्तीचा गर्व आला आहे. डोळ्यांवर पैशाची धुंदी आली आहे. गोरीगरिबांना कशाला विचारेल ती? थोरामोठ्यांची मुली मैत्रिणी झाल्या. म्हातारी गरीब भिकारणी, तिला कोण विचारते? ही राणी लक्ष्मीव्रत विसरून गेली. घेतला वसा टाकून दिला. उतली मातली, पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. नंतरच डोळे उघडतील तिचे. जाते मी परत. दासीनं म्हातारीला पाणी दिलं, हात जोडले, म्हणाली, मला सांगाल ते व्रत? मी करेन ते नेमाने. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही, दिलेला शब्द विसरणार नाही, मोडणार नाही. म्हातारीनं त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. ती उठली व काठी टेकीत टेकून तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीने खाली आली. ती होती राणीची मुलगी श्यामबाला. ती आली आणि कळवळून म्हणाली, आजी रागवू नका. माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा. मला धीर द्या. आईला दिलेला शाप मागे घ्या. मी तुमच्या पाया पडते. मुलीवर दया आली. म्हातारीला आली मुलीची दया. मुलीची होती कोमल काया. ती क्षणभर डोळे भरून मुलीकडे पाहत होती. तिने मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा आली माडीवरून. दाराशी येते तर दिसली ती म्हातारी. राणी कडाडली, कोण गं तू थेरडे? इथे कशाला आलीस? जा इथून, उठ लवकर, नाही तर ढकलून द्यायला सांगते तुला. लाज नाही वाटत तुला इथे यायची? दुसरी घरं नाहीत तुला? म्हातारीचे डोळे गरगर फिरले. कपाळावर आट्या उमटल्या आणि ताडकन ती निघून गेली परत. पुढं दासीने लक्ष्मीचं व्रत केलं. तिची परिस्थिती सुधारली. ती गेली दासीपण सोडून व पुढे सुखाने संसारही सुरू होता तिचा. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबालेने लक्ष्मीचं व्रत केलं. सगळे नेमधर्म पाळून 4 गुरुवार तिने ते व्रत केले. शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं. सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला. तिला राजवैभव मिळालं. लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानाने चालू लागला. पण भद्रश्रवा व सुरतचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस यायला लागले. शत्रूनं भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं. सुरतचंद्रिका राणी होती ती स्थिती तिची बदलली. भद्रश्रवाला फार वाईट वाटलं. राणीला रडू कोसळलं, पण करणार काय? एक एक दिवस चिंतेत उगवत होता तसाच मावळत होता. रानावनात हिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती. भद्रश्रवाला वाटलं मुलीकडे जावं, तिला पाहावं. तो एकदाच तिच्या घरी निघाला. चालून चालून दमला. नदीतीरावर विसाव्यासाठी थांबला. राणीची दासी नदीवर येत होती. तिनं भद्रश्रवाला पाहिलं, ओळखलं. परत लगबगीने घरी गेली. राजाला बातमी सांगितली. मालाधराने माणसं पाठवली. त्यांना ताबडतोब आपले सेवक रथ पाठवला. श्वशुरांना घरी आणलं, मानसन्मान केला, नवीन वस्त्र दिली व गळ्यात हार घातला. श्यामबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती. राजाचे दिवस मजेत जात होते. आता परत जायचा विचार त्याच्या मनात घेतला. जावयाचा जावयाला तसं सुचवलं. भद्रश्रवा मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला. जावयाने नोकराजवळ एक हंडा दिला. मोहराने भरला होता तो. नोकराच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती खुलली. हंड्यावरचं झाकण काढलं. आत पाहते तर काय? आत दिसले कोळसे. सुरखचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. नवऱ्याला सांगितलं. तोही चकित झाला ते ऐकून. दुःखाचे दिवस संपत नव्हते. दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. चिंतेचे ढग सभोवर दिसत होते. काळजीचा वणवा भडकत होता. सुरखचंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता. तिच्याही मनाने घेतलं, एकदा मुलीला भेटावं, डोळे भरून पाहून यावं. आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवे, दुसरं करणार काय? एका गुरुवारीच ती घरून निघाली. मुलीच्या गावच्या नदीतीरी बसली. अगदी दमून गेली होती ती. त्यावेळी एक दासी नदीवर आली होती. तिनं राणीच्या आईला ओळखलं. ती महाली गेली. राणीला बातमी दिली, तुमची आई नदीवर बसली, खूप दमलेली दिसते, तिला आणायला पाठवा कुणीतरी. श्यामबालेने रथ बोलावला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून घरी आली. श्यामबालेने पाहिलं. आईला तिने प्रेमाने मिठी मारली. मुलीच्या घरचं ऐश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले, पण तोंडातून शब्द फुटत नव्हता. आईला स्नान करायला सांगितलं. मग पैठणी नेसायला दिली. गळ्यात सोन्या मोत्यांचे अलंकार घातले. आईचं रूप उठून दिसू लागलं. दुपारची वेळ झाली. श्यामबाला लक्ष्मीव्रताचा वसा करीत होती. लक्ष्मीदेवीची भक्तिभावाने पूजा करीत होती. आरती झाली. धूपदीपांचा वास दरवळत होता. श्यामबालेला उपवास होता. तो ती कडकडीत करी, अगदी निराहार राहून. आईच्या जेवणाची तयारी झाली. तिनं आईला जेवायला बोलावलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली. ती लक्ष्मीव्रताचा वसा करीत होती. लक्ष्मीदेवीच्या कृपेने ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी पण जेवत नाही. मीही तुझ्याबरोबर उपवासच करीन. श्यामा ठीक आहे म्हणाली. मार्गशीर्ष महिनाच होता तो. चारही गुरुवारी मुलीनं केलेलं व्रत तिच्या आईनं पाहिलं होतं. भक्तिभावाने नमस्कार करीत होती, उपवास करत होती, सर्व दुःख दूर व्हावेत म्हणून प्रार्थना करत होती. महिना संपला व घरी जायचा विचार ठरला. तिला पोहोचायला श्यामबाला बरोबर गेली होती. 4 दिवस राहून श्यामबाला परत निघाले. मालाधराने पूर्वी पाठवलेला हंडा तिनं घेतला. त्यात मीठ भरलं व तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली. मालाधराशी गप्पागोष्टीत वेळ जात होता. त्यानं सहज विचारलं, माहेराहून काय आणलंस? श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मालाधराने झाकण काढलं. आता आत काय दिसले त्याला? मिठाचे खडे. अगं वेडे, हे मिठाचे खडे कशाला इथे आणलेस? इथे नाही का मिळत मीठ? हो, मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं. तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं. पण आज. श्यामबालेच्या सांगण्यातील गोम राजानं हेरली होती, पण तो विचारचक्रात गुंतला होता. श्यामबाला सांगत होती, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. मिठानं अन्नाला रुची मिळते. मीठ नसेल तर सारे पदार्थ बेचव, आळणी. जो माणूस जिथं मीठ खातो तो धन्याशी नेहमीच इमाने राहतो, त्याचं रक्षण करतो. कामात कसूर झाली तर प्राणार्पणही करतो. मालाधराचं विचारचक्र थांबलं नव्हतं. त्यानं ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्यांकडे, भद्रश्रवाकडे पाठवले.
व त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं. भद्रश्रवाला या तातडीच्या बोलवण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता, पण अधिक विचार न करता तो तातडीने जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातूनच एक नवीन विचार निश्चित ठरला. भद्रश्रवाने आपली अनुमती दिली होती. मालाधराने मालाधरांना आदरपूर्वक वंदन केले. काय आज्ञा? असं नम्रपणे विचारले. भद्रश्रवाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचंय. प्रत्येक सैनिकाच्या हातात या हंड्यातला एक एक मिठाचा खडा द्यायचा आहे. शपथ घेऊन शर्तीने झुंजायला सांगायचंय. राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीने सर्व व्यवस्था केली व दुसऱ्या दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली. शत्रू बेसावध. मालाधराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले. घाणाघाती लढाई सुरू झाली, पण मालाधराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला अडवता येतच नव्हता. शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते. मालाधराचे सैनिक पराकाष्ठेने पुढे सरसावत होते. युद्धाचं तांडव अखंड चालू होतं. सूर्य पश्चिमेकडे सरकत होता. थोड्याच वेळात अंधार पसरणार होता. मालाधराचे सैनिक अधिक ईर्षेने पुढचं पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालाधराच्या सैन्याने शत्रूचा पुरा फडशा पाडला होता. मालाधराच्या सैन्याने अपूर्व विजय मिळवला होता. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं. मालाधराला व शांबालेला ही आनंदाची वार्ता सेनापतीने ताबडतोब कळवली. मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला. अफाट संपत्ती त्यांना मिळाली. ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा होत्या, अनेक नाणी होती, कित्येक शस्त्रांचा साठा होता. मालाधराने भद्रश्रवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितले. ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होतं. तो होता गुरुवारचा दिवस. शांबालेने लक्ष्मीव्रताची पूजा केली, आरती केली, धूपदीपांचा सुगंध दरवळत होता. तिने व तिच्या आईनं उपवास केला होता. रात्री देवीची आरती झाली, देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्टान्न जेवण झालं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस. या मंगलमुहूर्तावर मालाधराने भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली. राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात आली. सुरचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला. घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली. राजाने सात मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते राजाचे, तेही अचानक घरी आले. त्यांना पाहून आईवडिलांना जो आनंद झाला त्यांचं वर्णन शब्दात सांगणं अगदी अशक्यच. श्री लक्ष्मी देवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला. त्यांचे जीवन निश्चितच झाले. दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं. सुखाचे वारे सर्वांना सुखवीत होते. अशी ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी, ऐकावी व लक्ष्मीच्या कृपेने त्यांचं घर सदैव फुलावं अशी पाचा उत्तरात सुफल संपूर्ण. सर्वांनी देवीला नमस्कार करावा, वंदन करावे. श्री स्वामी समर्थ. ओम श्री महालक्ष्मी नमः.